बौद्ध समाजसेवा संघ तालुका मंडणगड मुंबई या मातृसंस्थेच्या निवडणूक प्रक्रिया चालू आहेत. मुंबई विभागाच्या निवडणूक सुरळीत पार पाडल्या असून ग्रामीण विभागाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आज दिनांक 28/९/२०25 रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती. यावेळी संस्थेचे सभापतीपद ग्रामीण विभागाकडे असल्याने दोन उमेदवारांनी निवडणूक अर्ज सादर केले होते, परंतु ही सामाजिक संस्था असल्याने निवडणूक घेऊन संस्थेत चुकीचा संदेश जाऊ नये व गटबाजी होऊन संस्थेतील लोकांमध्ये असंतुष्टी येऊ नये या प्रामाणिक विचाराने सभापती पदाचे उमेदवार माननीय प्रभाकरजी पवार साहेब यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला व आयुष्यमान रजनीकांत धोत्रे यांना पुढे जाण्याची संधी दिली. त्यांच्या या निर्णयाने तालुक्यात उत्साहाचे वातावरण असून सर्व स्तरातून आयुष्यमान प्रभाकर पवार यांच्या निर्णयाचे स्वागत केले जाते आहे. समाजासाठी ही आदर्श असल्याची भावना सर्वांच्या मनामध्ये असल्याचे जाणवते. या निवडणूक मंडळामध्ये अध्यक्ष दशरथजी लोखंडे, उपाध्यक्ष सिद्धार्थ जाधव, सचिव चंद्रकांत तांबे, उपसचिव SUNIL JADHAV व खजिनदार मनोहर पवार यांनी काम पाहिले आहे.
धोत्रे साहेबांना मी विचारतो, आपण आपले जे अपोज होते आदरणीय प्रभाकर पवार होते, आज त्यांनी आपला अर्ज मागं घेऊन आपण आपल्याला सभापती पदाची संधी दिली आहे. त्या संदर्भात आपण काय बोलू शकता? आपण आपलं मत व्यक्त करा जरा.
खरोखरच माझे मित्र प्रभाकर पवार यांना मी विनंती केली आणि इथं असणाऱ्या आजी माजी सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली की तुम्ही मागची 5 वर्ष सभापती उपसभापती होतात आणि पुढची 5 वर्ष आता धोत्रे द्या, अशी सगळ्यांनी विनंती केली.
जरा शांत राहा. हो, शांत, जरा सायलेंट हा, मुलाखत चालले.
मी त्यांना विनंती केली आणि सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून त्यांनी आज फार मोठ्या मनाने आणि एक सामाजिक बांधिलकी समाजाच्या हितासाठी त्यांनी आपला अर्ज मागे घेतलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे.
पवारसाहेब, जय भीम.
जय भीम.
आपण मोठ्या मनानं हा सभापतीचा अर्ज आपण मागं घेतलात, फार एक समाधानाची गोष्ट आहे. हा एक आदर्श घडवून दिलेला आहे आणि हा आदर्श हा निश्चितच हा समाजाला म्हणजे वाखाणण्यासारखा आहे. आपण त्या संदर्भात आपण काय बोलू शकता?
हा आदर्श म्हणजे समाजामध्ये एकीचं बळ हे निर्माण करण्यासाठी, समाजामध्ये चांगला संदेश जाण्यासाठी आणि प्रत्येक तरुणाला ह्या संस्थेमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी पुढे येण्याची संधी जी आपल्याला उपलब्ध करून देण्याची जी गरज आहे. आणि म्हणून मी मला काही मंडळीनं विनंती केल्याबद्दल मीही देखील विचार केला की हा समाज पुढे कसा जाईल आणि जर समाजामध्ये चांगला संदेश देण्याचा कारण म्हणजे आदरणीय रजनीकांत धोत्रे यांनी देखील विनंती केली, मला पुन्हा एकदा संधी द्या. आणि मग मला सर्वांनी विनंती केली, त्या सगळ्यांचा मी विनंतीचा मान देऊन समाज कसा एक राहील आणि एकोप्याने जोमाने काम करू शकतो अशा वतीनं मी चांगला विचार विनिमय करून मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि आदरणीय रजनीकांत धोत्रे या माझ्या बंधूंना सभापती पदासाठी काम करण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथे
Thank you.